सांगू राहिलो तुम्हाला, मजाक नाही करू राहिले मी.
तर मग आम्ही आम्ही मजा करतोय का?
मित्रांनो एक लाख एकवीसला मागितले भाऊने, फायनल एक लाख सत्तर सांगितले.
कोण ना
ची.
हां
तुम्ही बैलगाडी म्हणा, आऊत म्हणा, कोणत्या कामाला जुतून घ्या, बाईक द्या, दोन वर्षाचे पोरं द्या, बैलांनी मारलं बैल फुकट, बैल फुकट जाग्यावर.
जोडायचे आणि पैसे घ्यायचे लगेच. बाजार पैसे भेटणार नाही.
तिथं बा- बाजारच्या साईडला चला, तिथं एखादी जमीन पहा, तिथं धरून पहा.
तिथं कुठं जोडणार आहे बाजूला साईडला?
तुम्ही ज्या- ज्याला ज्या कामाला म्हणशाल त्या कामाला धरून द्या.
हा, घरी यायचं आणि पैसे लगेच जोडायचे, पैसे घ्यायचे लगेच रोख.
हा, इथं तुम्ही बिंदास, तुम्ही जे म्हणशाल ते आवता.
नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे आणि पुन्हा एकदा तुमचं या अवघड बाजारामध्ये स्वागत आहे. मित्रांनो आजचा बाजार एकदम अवघड आहे, चालायला जागा नाही बिलकुल बी. एकदम तुम्ही बघू शकता तुफान इथून तिथून बघू शकता तुम्ही पूर्ण त्या टोकापासून तर इकडे बघा समोरचं हे टोक, त्याच्यानंतर इकडचं हे टोक, एक नंबर टी टी आकारामध्ये बाजार भरलेला, टी जबरदस्त बाजार भरलेला आहे मित्रांनो. हा आजच्या बाजारात तुम्हाला खिल्लार, माळवी, गावरान, जर्सी सगळेच जास्त प्रमाण खिल्लारचं, नंतर बाकी मिक्स पण आहे. आणि बाजार खूप मोठा आहे, जास्त करून शेतकऱ्यांचे बैल आहेत, व्यापाऱ्याकडे देखील शेतकऱ्यांचेच बैल आहेत. त्यांना ऊसतोडीचा सीझन आहे, खूप जोरात सीझन आहे मित्रांनो, एक नंबर सीझन लागलेलं आहे. असा बाजार तर शक्य नाही पाहायचं, क्वालिटी नजर पुरत नाही, ही नाही तर ते ऑप्शन भरपूर ऑप्शन आहे. तुम्हाला बैल खरेदी करायचं असेल ना आता या खरेदीला, यांना नाही दिलं ना दुसऱ्याकडे घ्या, ऑप्शन नाही मित्रांनो भरपूर. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक सांगायचं आहे, बाजार हा एक खिल्लारचा, कोणी असो व्यापारी असो शेतकरी असो सगळे सांगतात मारक्या बाशा उसपट्या सगळी गॅरंटी आहे. गरीब आहे एकदम खिल्लार, सगळ्यांना माहिती किती गरीब असतो है ना. तर आपल्या रिस्कवर घ्यायचं, शक्य झालं तर दोन दिवस झुपून पैसे द्यायचे आणि दोन दिवस काठी वापरायची खिल्लारला है ना. तर व्यापारी असो शेतकरी असो त्याचं सांगायचं काम असतो, त्याचा माल आहे, त्याला विक्री करायचा, त्याला पैशाची गरज आहे, व्यापाऱ्याचा व्यापार आहे, शेतकऱ्याला पैशाची गरज आहे, म्हणून माणूस कुठंतरी काहीतरी गोष्ट सांगत असतो की गरीब आहे, कामाची बोली सगळी आहे. तर तुम्ही दोन दिवस झोपून म्हणा किंवा दोन दिवस काठी ठेवून तुम्ही काम करायचं, सांगायचं एवढं, दुसरं काही नाही. चला फक्त क्वालिटीवरती फोकस असणार आपला. बाजार खूप मोठा आहे पण फक्त क्वालिटीवरती फोकस असेल आणि तुम्हाला घ्यायचं असेल त्या लोकांना फोन करायचं है ना. तर चला मग सुरुवात करू. हो, शेतकऱ्यांची जोड दिसते, एक नंबर अशी जोड दिसते. भाऊ हो दादा थोडी जोड अशी घ्या ना, तिकडे घ्या थोडी जोड बघू द्या ना थोडीशी. हे बघा जोड मित्रांनो, अंगावरती जोड बघा तुम्ही, एक नंबर.
शेतकऱ्यांची आहे. भाऊ, कुठलं गाव?
नांदूर कोंडा.
हा, नांदूर कोंडा, तालुका कन्नड आहे का?
नांदूर कोंडा. हा, नाही, नांदगाव.
नांदगाव तालुका. कशी सांग जोड, काय किंमत सांगितली?
दोन लाख रुपये.
दोन लाख रुपये. ओके मित्रांनो, दोन लाख रुपये किंमत सांगताय. अं, जोड जबरदस्त आहे दोघे पण. दाताला करदात असतील.
हा, कडदात.
कामाची बोली सगळी, पारख्या बशा उसपट्या सगळे बांधले.
सगळी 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 सगळी.
अच्छा, आता तुम्ही जी किंमत सांगितली ही पूर्ण संपूर्ण चाळीसगाव बाजारची हायेस्ट किंमत सांगितली. काही लागली का आता मागणी मग?
मग लागले ना एक एकावन्न.
कितीची? क्या बात आहे, एक एकावन्नची लागली.
हा,
अरे वा, म्हणजे आहेत लोकांना मालाचं मोल करता लोक असं. मित्रांनो, एक एक्कावन्नला मागितले म्हणे. जोड बघा, वस्तू, अंगाचे पैसे मित्रांनो यांचे. कामाला सगळी गॅरंटी देत आहे. दाताला करदा ते बघू राहिले.
काय सांगितले? दोन लाख घ्यायचं सांग. बोला ना. कॉन्ट्रॅक्ट काय रे? कधी घेऊ? मालक बोल. हा घे एक लाख.
क्या बात आहे, बा.
हा हा मग
<laughs>
एक लाख आणि एक एकावन्न करू नका तुम्ही, एक एकावन्न करू नका.
घ्यायचं. हा मग कसं होईल?
एक ऐंशी असेल तर पहा, एक ऐंशी.
हा अरे घ्यायचं टपकन मोकळं व्हायचं.
अहो द्यायचंच बोललो, सोनं आहे म्हणून ते एक ऐंशी.
घ्यायचे आपल्या टिंगल नाही करायचे माग.
तुम्ही बोला, बोला तुम्ही.
हा पुढं बरं, पुढं घे बरं.
जर बिंदा जर
मित्रांनो, एक लाखाला पहिल्या शेतकऱ्यांनी टप्पा दिलाय. ऊसतोडीवाले ते भाऊ म्हणे एक एक्कावन्न करू नका. हो हो, क्या बात आहे, बैल जॉन डिअरचं ट्रॅक्टर आहे, एकच नंबर
बस बस, राहू दे, राहू दे, राहू दे. कधी घेऊ? ऐ
बैल.
डोळे झाकून काम करायचं, काही डोकं घेऊन. हा, बाई माणसाला दोन वर्षाच्या पोराला सोडायला लावायची, बिनधास्त घेऊन टाकायची.
कत काय बाजार काय वाटत? हा एक लाख पाच हजार लाव, चल मार मन मोकळ्याने.
अहो एक एकावन्न मागून गेले तरी दिले नाही.
हा एकदा.
एक एक दहा नका, एक एकावन्न सुद्धा करू नका. ही नोट आहे, आता काय सांगू, लक्ष्मी शपथ घेऊन सांगितलं, एक एकावन्न सुद्धा करू नका.
हा
मित्रांनो, एक दहाला मागितले जोड आहे, एक एक्कावन्नला मागून गेले म्हणे सांगतोय भाऊ.
आणि
भाऊ, मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस चौऱ्याहत्तर ऐंशी छप्पन
त्र्याण्णव पंचवीस चौऱ्याहत्तर ऐंशी छप्पन.
छप्पन.
तुमचं नाव?
दत्तू कांतीलाल गोटी.
दत्तू कांतीलाल गोटे.
अय शेवट कुठं होईल फायनल? एकच.
माणूस आमना एकदम मित्रांनो, ही पण जोड शेतकऱ्यांची आहे.
आठकडे लगत का बरं?
कुठले आहे बाबा दादा हे?
ते नानपूर द्यायचे दादा.
नानकुर्द्याचे आहे का ते?
ते शेतकरीचे आहे ते बैल.
हां.
ते आपण आपल्याकडून विकतोय त्यांना.
विकतोय. काय किंमत सांगितली भाऊ?
ते सांगायचे काय पंचावन्न हजार आहे.
सांगायचे?
सांगायचे पंचावन्न आहे.
दोघांचे?
हो.
हे?
हा, काय हो सांगा हो.
काय?
सांगायचे पंचावन्न आहे, पन्नास ला फायनल द्यायचे.
हां,
मजाक नाही ना आकाश दादा?
मजा नका घ्या, मजा नका घ्या.
सांगा हो. मालकाला विचारा तुम्ही.
अच्छा.
मालकाला, हा, मालकाला विचारा तुम्ही.
अच्छा, द्यायचे फायनल पन्नास का?
पन्नास द्या, डायरेक्ट फायनल.
मोबाईल नंबर सांगा.
Mobile number.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी त्र्याण्णव झिरो एक झिरो दोन झिरो पाच. तुमचं नाव? अजित पवार. गर्दीच गर्दी, मालच माल, शेतकरी शेतकरी आणि सगळे घेणारे देणारे सगळे आले आहेत. तांडावरचे जास्त करून शेतकरी आहेत, बंजारा शेतकरी आहेत, ऊसतोडीवाले आहेत बिचारे. या, आलो आलो समोर आलो. बाबा, किती जोडी आज?
आज अ, सहा सात बैल होते सगळे.
सहा सात बैल आहे का? सगळ्या शेतकऱ्याकडचा माल आहे.
हा.
काय किंमत त्याची वाली?
यांची काय एकदा.
एकदा दाताला पूर्ण?
हा, पूर्ण.
कामालाही पूर्ण?
कामाला पूर्ण गॅरंटर.
गॅरंटर. अच्छा, हे?
पंच्याऐंशीला.
पंच्याऐंशीला. ते?
ते नाही आपल्या नाही ते.
ते नाही का? हे चार आहे का?
तीन तीन दिले आपले.
तीन दे, चार राहिले. मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी अकरा.
चौऱ्याऐंशी अकरा.
सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव.
सत्याहत्तर साठ.
सत्याहत्तर साठ. तुमचं नाव?
विलास साळुंके.
विलास साळुंके. तर इकडे शेतकरी दिसतंय. भाऊ, कुठलं गाव?
गणेश गणेशपूर गणेशपूर.
गणेशपूरचे. काय किंमत सांगितली बैलांची?
एक्क्याण्णव हजार.
एक्क्याण्णव हजार. असं आहे ना, थोडं बैल बघू द्या मला. मित्रांनो, एक्क्याण्णव हजार किंमत आहे. आता पाय बघा, शिंगडी एक सारखी, एक सारखं माप आहे.
एकच माप आहे.
एकच माप आहे. गरीब आहेत का?
रामश्याम रामश्याम राम हा एक एकच नंबर करी.
गरीब आहेत. हां, मारक्या बशा उसपट्या सगळी गॅरंटी राहील.
काही नाही, काही नाही, काही नाही, सगळे गॅरंटी.
काय लागली का आता मागणी बाजारात?
हा, पंच्याहत्तरला मागितले.
पंच्याहत्तर. आपली काय अपेक्षा आहे?
ऐंशी पंच्याऐंशी वर पंच्याऐंशी वर.
ऐंशी पंच्याऐंशी.
हो हो पंच्याऐंशी.
अच्छा, मोबाईल नंबर सांगा.
हो, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
पस्तीस.
पस्तीस.
डबल झिरो छत्तीस.
डबल झिरो छत्तीस. तुमचं नाव?
अधिक पाटील.
अधिक पाटील. तिकडच्या शेत शेतकऱ्यांच्या पट्ट्यामध्ये जागा नाही आहे म्हणून हे शेतकरी इकडे आलेले आहेत. बाबा, कुठले हो? जा जायत कडं तालुका कन्नड. काय किंमत सांगता वासरांची? एक लाख वीस. दाताला दोन दात, सहा दात. कामाची बोली, गाडी वकर सगळं. अच्छा, काही लागली का बाजारात मागणी? नाही अजून. ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर त्र्याण्णव त्र्याहत्तर अठरा तीस झिरो चार. काय नाव? अंकुश राठोड. भाऊ काय किंमत आहे योगेश भाऊ?
सांगा ना, एकावन्न हजार रुपये.
सांगायला एकावन्न. घ्या तसे पुढं.
हा, पंचेचाळीस दे नाही त्याला.
पंचेचाळीस द्यायचं आहे.
सगळ्या कामनी गॅरंटी देणे.
सगळे कामाची बोली.
हा, दाताला करतात.
दाताला अर्धा दे. मार्क्या बशा उसपट्याचं सगळी गॅरंटी.
सगळे सगळे गॅरंटी. हा, दोन वर्ष पोराच्या हातात त्याच्या एवढा गरीब आहे.
ओके. एका एकाच एका
हा, एकच आहे, एक वीकला तो का.
एक विकला का?
हा, नव्वद शहाण्णव एकाहत्तर बहात्तर एकोणवीस.
मोबाईल नंबर सांगा. नव्वद शहाण्णव एकाहत्तर बहात्तर एकोणवीस. नाव सांगा.
योगेश बच्चे दोन दोन.
योगेश बच्चे. गाव दोन. मित्रांनो, ज्यांना बैल बाजाराची आवड आहे ना त्यांनी आता फक्त अजून इथून पुढचे दोन बाजार एकदा तरी व्हिजिट करा तुम्ही चाळीसगाव बाजाराला. खरंच पाहण्यासारखे बाजार आहेत. आणि असतील ना पैसे थोडे हलके बैल घेऊन जातात जे अंगावर तुटलेले. तुमच्याकडे चारा असेल ना, चारा खाऊ घालून मस्त बनतील. फक्त दाताला बघायचे बैल, दाताला चार दात असेल सहा दात असेल ना, असे बैल घेऊन जा. चार दात सहा दात म्हणजे जेणेकरून तुम्ही त्यांना कर्जातमध्ये अंगाला लावून चांगलं तयारी करून. बाबा कुठले?
आंबा तांडा.
आंबा तांडाचे. किती बैल आहे आपल्याकडे?
माझ्याकडे पाच होते, तीन विकले, दोन विकले.
तीन विकले, दोन विकले. मुकरदम का आपण का व्यापारी?
हा नाही. नाही, व्यापारी.
व्यापारी का?
हो.
अच्छा, किती आहे आपल्याकडे आता?
आता तीन राहिले.
हा एक, हा एक, ही जोड आहे ना?
हा हे जोड आहे, हा तो एक.
अच्छा, तो एक आहे. ही जोडचं काय सांगितलं?
जोड सांगायचे पंच्याहत्तर हजार.
सांगायचे पंच्याहत्तर. द्या घ्यायचे
द्या घ्यायचे सत्तरला देऊन टाकू.
सत्तरला.
हा, सगळे भाषे बांधेल.
कामाची बोली सगळी बांधव.
हो.
मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट त्र्याहत्तर झिरो तीन सत्तेचाळीस.
सत्त्याण्णव सहासष्ट त्र्याहत्तर झिरो तीन सत्तेचाळीस. तुमचं नाव?
भीमचंद राठोड, आंबा तांडा.
निमसन राठोड, आंबा तांडा. याचं काय सांगितलं?
याचे सांगायला अडतीस हजार आहे,
आठ. चालेल, द्यायला पस्तीस.
द्यायला पस्तीस हजार.
मित्रांनो, हे बघा इथं गारा झोपलंय, चकडा झोपला.
घेतले नाही घ्यायचे.
घ्यायचे काय म्हणतो तू भाऊ?
आता विचारू त्या बोला.
मित्रांनो, जोडी एक नंबर आहे, पण मस्त जोड आहे.
चॅनल लाईक करतो आम्ही.
हो ना, हो ना,
आपल्या बैलाच नाही काढलं का?
काढतो काढतो. कुठे बैल आपले? कुणाची जोड भाऊ?
या बोलू बोलून राज राज दे रे.
कुठलं गाव? राज, तालुका चाळीसगाव.
चाळीसगाव.
काय किंमत?
दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये.
द्यायचे कसे ते बी सांग.
काय लागली का मागणी? किती बंद?
हा, पंचवीस ला मागून पंचवीस पंचवीस.
हा, एक पंचवीसला मागून गेले. अच्छा, काय सांगितलं तुम्ही फायनल मग? फायनल काय म्हणले शेठ?
फोडायला पाहिजे शेंडी.
शेंडी पंचवीसच्या वर शेंडी. अच्छा, द्या हो एकशे वीस. <laughs> शेंडी लावा.
मोबाईल नंबर नव्वद शहाण्णव सत्याहत्तर सतरा झिरो तीन.
नव्वद शहाण्णव सत्याहत्तर सतरा झिरो तीन. नाव गोरख मारू राठोड राठ राठोड.
गोरख मारू राठोड राजडेरे. सगळे कामाचे बोलले जाईल ना? गरीब मारक्या भाषा उसपट्या. ही जोड शेतकऱ्यांनी घेतली आता. अं, कुठले भाऊ तुम्ही घेणार आहे?
पाटणा देवीचे.
पाटणा देवीचे आहे का?
साकूरचे मी घेऊन दिली त्यांना. साकूरचे आम्ही.
तुम्ही साकूरचे आहेत? नांदगाव साकूर, पिलकोड साकूर. अच्छा, तुम्ही घेऊन दिले.
मामा आहे पाटणा देवीवाले, त्यांनी घेतली.
पाटणा देवीवाले तुम्ही घेतले. केवढ्यात घेतली? पासष्ट हजारला. बासष्ट. दाताला किती आहे? सहा सहा आहे का? मग पैसे रोकडा का शेतकऱ्याकडनं घेतली? हे शेतकरी कुठले?
लोणच्याचे.
लोणच्याचे. योग्य किंमत भेटली तुम्हाला?
हो योग्य.
चालेल, ठीक आहे. तुम्हाला हे पुरली जोडी?
बरोबर बोलली.
चालतंय, ठीक आहे. आता
घडी नाही घेऊन यार बात आहे. या या दोन या या या.
चालेल. मित्रांनो, ही जोडी दाताला पूर्ण आहे जोड?
हा
दाताला पूर्ण करतात करते. काय किंमत आहे?
सांगायला एक सत्तर.
एक सत्तर. द्याय घ्यायचे
द्या घ्यायचे सोडून टाकू एक पंचवीस.
एक पंचवीसला. ओके. कामाची बोली सगळी उसोली चालेल एकदम टायर गाडीला चालेल ना?
सगळी टायर गाडीला चालेल.
कुठलं गाव?
आपलं काम तर तुमची
दडपिंपरी, तालुका चाळीसगाव.
हो.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणतीस शहात्तर चोपन्न झिरो सात झिरो सात.
पंच्याण्णव एकोणतीस शहात्तर चोपन्न झिरो सात. तुमचं नाव?
ऋषिकेश कैलास राठोड.
ऋषिकेश कैलास राठोड. आपली हिचे काय सांगता?
हो. हिचे सांगायला एक लाख रुपये.
एक लाख. हा मानाला होतो का?
हो मानालो मारत नाही गरीब नाही.
गरीब आहे. एक लाख वीस.
नाही एक लाख फक्त, जास्त नाही.
एक लाख का? अच्छा. यांची सगळी बोली?
सगळं गाडा वकर टायर सगळी बोली.
सगळी बोली. चालेल. ही वस्तू बघा अजून गावरान खिल्लार आहे. एकटा दुसऱ्याला का भाऊ? एका का काय किंमत? चाळीस हजार. दाताला पूर्ण असेल. लागली का बाजारात काही मागणी? कोणी मागितले बाजारात?
पाचशे चार छत्तीस समान.
पस्तीस छत्तीस मागते. आपली काय अपेक्षा आहे फायनल? अडतीसची अपेक्षा आहे. मोबाईल नंबर सांगा भाऊ.
नव्वद शहाण्णव पंचावन्न अठ्ठावन्न तेरा.
नव्वद शहाण्णव पंचावन्न अठ्ठावन्न तेरा. तुमचं नाव?
बबलू बबलू राजे का पठाण.
बबलू राज्य का पठाण.
राजे का पठाण.
गाव?
बाडत बाडत पाचोरा.
भारत, तालुका पाचोरा.
बैल खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. एकदा नक्की विजिट करा. पुढचे दोन तीन बाजारात नक्की चालतील. एकदा नक्की विजिट करा बाजाराला. हे बघा पब्लिक लय लांबपर्यंत. टाकी ना टाकी हे दिसते का टाकी? टाकीपर्यंत त्याच्या तिकडे पब्लिक आहे. टाकीच्या पण तिकडं अजून मध्ये पण पट्टा आहे थोडा अलग वेगळा.